नमस्कार, HP लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आणि हिरवीगार वसई अशी वसईची ओळख, मात्र येत्या काळामध्ये ही वसईची ओळख पुसण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण वसई विरारकरांसाठी एक कुठेतरी नाराजीची बातमी आहे, विशेषतः वसई पश्चिमेकडे राहणारे आणि वसईच्या पश्चिम पट्ट्यात राहणाऱ्या लोकांसाठी. वसईच्या तुम्ही सनसिटी परिसरात फिरलं तर किती छान हिरवगार वातावरण, मोकळी जागा आणि एक आल्हाददायक वातावरण इथे असतं. पावसाळ्यात देखील इथे एक छान असं वातावरण पाहायला मिळतं. इथे लोक फिरायला येतात, इथे लोक रील बनवायला येतात, इथे लोक आपल्या मुलांना घेऊन तुळजा मंदिर गार्डनमध्ये खेळायला येतात, देवीचं दर्शन घ्यायला येतात. परंतु येत्या काळात हे सर्व आपल्याला मुकावं लागणार आहे, कारण शासन एक असा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. वसईच्या गास परिसरामध्ये वसई विरारकरांचं डम्पिंग ग्राउंड येणार आहे. याचं नोटिफिकेशन आलंय, म्हणजे याची जी आहे की सूचना आणि हरकती घेण्याच्या मार्गापर्यंत शासनाची तयारी झालेली आहे. हे काही एका दिवसात झालं नाही, हे मागील 1 ते 2 महिन्यांपासून सुरू होतं. आणि विशेष म्हणजे याची माहिती आज दुपारी सोशल मीडियावर लोकांना माहीत पडली. प्रशासनाने ही सर्व गोष्ट आहे ही दडवून ठेवली होती. गास परिसरामध्ये जे आहे की डम्पिंग ग्राउंडची सुविधा लोकांसाठी उपलब्ध केल्याचा प्रशासनानं दावा केलेला आहे. माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार डम्पिंग ग्राउंड हे 403 नंबरचं आरक्षण आहे आणि जवळपास 37,098 चौरस मीटर क्षेत्र गासच्या सर्वे नंबर 411 आणि 411 अ मध्ये येणार आहे. तर दुसरीकडे STP plant म्हणजे मल प्रक्रिया केंद्र, म्हणजे आपलं जे ड्रेनेजचं पाणी असतं त्याच्यावर प्रक्रिया करणारा एक STP plant असतो. तो प्लांट देखील वसईमध्येच त्याच ठिकाणी येणार आहे आणि तो देखील गास परिसरातच येणार आहे. तो येणार आहे गासचा सर्वे नंबर 411 अ आणि 411 ब मध्ये. ह्या दोन मोठ्या घातक गोष्टी आहेत की ह्या इथे येणार आहेत. डम्पिंग ग्राउंडला आपला विरोध नाही, कारण तुम्ही आम्ही जो कचरा रोज बाहेर टाकतो म्हणजे जवळपास 600 ते 700 मॅट्रिक टन कचरा हा वसई विरारमधून निघतो. आणि असं म्हणतात ना की डम्पिंग ग्राउंड हे अशा वेगळ्या ठिकाणी असावं. सध्याचं जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येते, कारण कचरा आपल्या घरामध्ये एक दिवस उचलला नाही तर मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येतो. हा सर्व कचरा आपल्या जवळच्या सनसिटीमध्ये जर आला तर रोगराई पसरू शकते. तुमचं आमचं जाताना तिकडे तोंडावरून हात ठेवून जावं लागणार आहे. प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, जर हे डम्पिंग ग्राउंड इथे आलेलं आहे तर मग आधीचं डम्पिंग ग्राउंडचं आरक्षण कुठचं उठवलं? मागील 6 महिन्यांपासून एक बातमी चर्चेमध्ये होती की नालासोपाऱ्यामधल्या 42 इमारतींवर कारवाई केली, ती पण कोर्टाच्या आदेशानंतर. ही कारवाई का करण्यात आली? कारण त्या ठिकाणी जे आहे की डम्पिंग ग्राउंड आणि STP प्लांटचं आरक्षण त्या जमिनीवर होतं, म्हणून कोर्टाने आदेश दिले की ते आरक्षण आहे म्हणून त्या जमिनी तोडायच्या, सॉरी त्यावरची घरं तोडायची.
2000 कुटुंबांना बेघर करून अक्षरशः लोक रडत होती, याचना करत होती की आमची घरं तोडू नका. त्यांची घरं तोडून अवघा 8 ते 10 दिवस पण झाले नाही, शासनाने अशा प्रकारची ऑर्डर काढलेली आहे की तिकडचं आरक्षण म्हणजे तिकडचं डम्पिंग ग्राउंडचं आणि STPचं आरक्षण काढलं आणि इकडे गास गावामध्ये येऊन टाकलं. आणि याचं जे आहे की 15 जानेवारी रोजी आयुक्तांना शासनाने पत्र लिहिलं होतं, याची तारीख आणि पुरावा माझ्याकडे आहे. जर 15 जानेवारीला हे आयुक्तांना पत्र लिहिलं, आपण पकडू की 16-17 जानेवारीपर्यंत आयुक्तांच्या टेबलवर आलं असेल. आज जवळपास 28 जानेवारी उजाडले, सॉरी 28 फेब्रुवारी उजाडलेला आहे. एक महिन्यापर्यंत आयुक्तांनी हे लेटर प्रशासनाच्या माध्यमातून किंवा मीडिया असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपुढे का आणलं नाही? शासनाचा नियम असतो की अशा प्रकारचा ऑर्डर काढली जाते आणि याच्यावर तुम्हाला सूचना किंवा हरकत घेण्यासाठी एक महिन्याचा कालावधी असतो आणि ह्या एक महिन्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करून हरकत घ्यायची असते. हरकत घेण्याचा अधिकार तुम्हा आम्हाला आहे, प्रत्येक वसई विरारकर नागरिकाला आहे. नागरिकांनो, आता आपला हरित पट्टा वाचवण्याची वेळ आलेली आहे. हे डम्पिंग ग्राउंड किंवा STP plant इथे आला तर मोठ्या प्रमाणावर वसईची हानी होईल. वसईचा पश्चिम पट्टा असेल, गास गावाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे, त्याला लागोलाग असलेल्या चुळणा गावाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे आणि सनसिटी आणि आसपास परिसरात राहणाऱ्या लोकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे. आपण बघतो वसई तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आणि सनसिटीचा परिसर हा होल्डिंग पॉईंट झालेला आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणावर पाणी साठवून ठेवण्याची क्षमता त्या सध्या त्या जागेमध्ये आहे. जर त्या जागेत अशा प्रकारचे प्लांट आले तर तिकडे मोठ्या प्रमाणावर भरणी होईल आणि ते सर्व पाणी वसई पश्चिमेच्या आसपासच्या परिसरामध्ये येईल आणि मोठ्या प्रमाणावर वॉटर लॉगिंगच्या घटना होतील. कारण खाडीला पाणी पास होण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात आणि सनसिटीमध्ये 8 दिवस पाणी थांबून असतं, कधी कधी 15 दिवस पाणी थांबून असतं. शासनाने हे दोन जे आहेत आरक्षण इथे आणलेले आहे. त्या व्यतिरिक्त शासनाने माध्यमिक शाळा देखील आणलेल्या आहेत आणि विशेष विकास क्षेत्र हे देखील येणार आहे. हे विशेष विकास क्षेत्र कुठे आहे? दिवाणमानच्या काही सर्वेमध्ये आहेत आणि ह्या माध्यमिक शाळा आणि समाज केंद्र हे देखील दिवाणमानच्या काही सर्वेमध्ये आहेत. ह्या दोन चांगल्या गोष्टी शासन करते, परंतु शासन हा विचार का नाही करत की एकी साईडला डम्पिंग ग्राउंड आणायचं, STP plant आणायचा आणि त्याच्याच बाजूला हाकेच्या अंतरावर किंवा काही अंतरावर अशा प्रकारचे जे आहेत की विशेष विकास क्षेत्र आणायची. ही विशेष विकास क्षेत्र तुमच्या आमच्या फायद्याची आहेत, त्यातून तुमच्या आमच्या पर्यटनाचा विकास होऊ शकतो, चांगल्या गोष्टी इथे येऊ शकतात. परंतु बाजूला जर अशा प्रकारचे डम्पिंग ग्राउंड असेल, मलनिस्सारण केंद्र असेल तर ह्या जे आहे विकास क्षेत्राचा तुम्हा आम्हाला उपयोग तरी काय होणार? एकीकडे 600 मेट्रिक टन कचरा पालिकेचा रोज बाहेर निघतो. ओला कचरा सुका कचरा हा वेगळा करण्यामध्ये पालिका कुठेतरी अयशस्वी आहे, ते पालिकेला आजपर्यंत जमले नाही. त्यामुळे 600 मेट्रिक टन कचरा रोज जमा होतो आणि तो रोज जर आपल्या सनसिटीच्या पुढे जमा होणार. लोक इथे वॉकिंगची प्रॅक्टिस करायला येतात, मॅरेथॉनची प्रॅक्टिस करायला येतात, विरंगुळा करायला येतात. आणि वसई परिसरामध्ये एकच परिसर असा आहे की शांत, निसर्गरम्य, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही आलात तर कुठेतरी गावात आल्याचं फिलिंग होतं. आणि अशा प्रकारचे प्रकल्प जर आले तर मोठ्या प्रमाणावर वसई विरारकरांचं नुकसान होईल. तुम्हाला काय करायचं वसई विरारकरांनो, तुम्हाला वसईचा हरित पट्टा टिकवायचा असेल, वसई पण टिकवायचं असेल, तर तुम्हाला थोडासा वसईसाठी वेळ काढायचा आहे. पुढचे 2 दिवस हे फार महत्त्वाचे आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये एक छोटासा 4 ओळीचा अर्ज लिहायचा आहे, तुमची हरकत आहे ते त्याच्यावर लिहायचं आहे आणि ते वसई विरार महानगरपालिकेत द्यायचं आहे. मान्य आहे की तुमच्याकडे वेळ नाही, तुम्ही जॉबला जातात, परंतु एक दिवस आपल्या वसईसाठी काढायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर खाली हा ईमेल ID लिहिलेला आहे, ह्या ईमेल IDवर देखील तुमच्या IDवरून तुम्ही मेल करू शकता. तुमची हरकत मराठी, हिंदी, इंग्लिश हे कुठच्याही भाषेमध्ये तुम्ही देऊ शकता. शासन नंतर काय सांगतं की आम्हाला कोणाच्या हरकती नाही आल्या, आम्हाला कोणाचं ऑब्जेक्शन आलं नाही, त्यामुळे आम्ही हे पास केलं. पण तुम्ही आम्ही जर वसई विरारसाठी वेळ काढला, फक्त एक दिवस तुमच्यासाठी जाईल, परंतु तुम्ही या ईमेल IDवर किंवा एक वसई विरारमध्ये नगररचना विभागामध्ये एक छोटंसं लेटर लिहिलं, तुमची हरकत लिहिली, तर तुमच्या हरकतीची कुठेतरी नोंद घेतली जाईल. आता या विरोधात चुळणा गाव असेल, गासगाव असेल, आचोळा असेल, वसईचं दिवाणमान असेल, हे काय भूमिका करतात हे देखील पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे आताच नुकत्या निवडणुका झाल्या आणि वसईमध्ये परिवर्तन झालं. परिवर्तनाच्या नावाखाली वसई विरारकरांनी वेगळ्या पक्षाचे आमदार निवडून आणले. सध्या वसईच्या मध्ये खासदार देखील भाजपचा आहे, वसई विरारला तीनही आमदार देखील भाजपचे. आता त्यांच्या खांद्यावर मोठी बंदूक असणार आहे. ज्या परिवर्तनाच्या नावाखाली तुम्ही लोकांकडे मतं मागितली, ज्या परिवर्तनाच्या नावाखाली लोकांनी तुम्हाला निवडून विधानसभेत पाठवलं, आता तुमची भूमिका काय आहे? 15 जानेवारीला आम्हाला ही खात्रीलायक सूत्रांकडून अशी देखील बातमी मिळाली की मध्यंतरी आयुक्तांची ट्रान्सफर होणार होती आणि त्या ट्रान्सफरसाठी 2 आमदारांनी एक पत्र द्यावं लागतं की आमची संमती आहे किंवा आमची काय हरकत नाही. ही 2 पत्र आमदारांनी, तिन्ही आमदारांनी दिलीत. कदाचित त्यांना त्यावेळेला माहीत नसेल का. 15 जानेवारीला अशा प्रकारचे पत्र येतात. वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित आहेत. मागील 2-3 दिवसापासून सोशल मीडियावर आपण पाहिलं की वसईच्या चांगल्या कामासाठी ते विशेष अधिकाऱ्यांना भेटतात, त्यांना पत्र देत आहेत, ते फोटो काढतात आणि सोशल मीडियावर व्हायरल करतात. परंतु आज या गोष्टीला जवळपास 12 तास झाले, एकही आमदाराचं कुठे स्टेटमेंट नाही, एकही आमदाराची कुठे त्याच्या सोशल मीडियावर किंवा त्याच्या वैयक्तिक अकाउंटवरून त्यांची प्रतिक्रिया नाही. मग आता हे आमदार काय भूमिका घेणार? हे आमदार मूग गिळून गप्प का आहेत? का आता 5 वर्ष इलेक्शन नाहीत का तोपर्यंत तुम्हाला त्यांच्या मतांची गरज नाहीये का? हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळे वसई विरारकरांनो, आता तुम्हाला तुमच्या हक्कासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. कुठचेही राजकारणी असो, राजकारणी यात होत राहणार, सत्ताधारी राजकारण करतील, विरोधक जे आहे की टीका करतील, परंतु हिरवागार वसईला टिकवण्यासाठी तुम्हा आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. 15 जानेवारीला अशा प्रकारची एक राजपत्रामध्ये सूचना येते आणि आज 27 ते 28 फेब्रुवारी आली, एक महिना झाला तरी याची कानोकान खबर लागत नाही. शासनाचा नियम काय आहे की ज्यावेळेला आयुक्तांच्या टेबलवर हे पत्र येतं त्याची माहिती जी असते सर्वसामान्य वसई विरारकरांपर्यंत पोहोचवायची असते. त्यासाठी शहरामध्ये बोर्डबाजी लावायची असते, बॅनरबाजी करायची असते, पत्रकारांच्या माध्यमातून लोकांपुढे ही बातमी पोहोचवायची असते की तुमच्या एरियामध्ये असं असं होणार आहे. परंतु मुजोर आयुक्तांनी यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं हे म्हणतात ना याचं प्रपोजल लोकांपर्यंत आणलं नाही, त्यामुळे लोकांना माहीत कसं पडणार. कदाचित आयुक्तांना देखील वरून प्रेशर असावा. आणखीन एक बातमी आम्हाला अशी मिळालेली आहे की ज्या 35 इमारती तोडल्या त्या ठिकाणचं आरक्षण आठवायचं होतं म्हणून प्रशासनाने दिवाळीनंतर फटाफट कारवाई केली, त्या बिल्डिंगी तोडल्या आणि आता तिकडे मुंबईचा किंवा एक नामांकित बिल्डर तिथे येऊन टोलेजंग इमारती बांधणार आहे. त्याने इमारती बांधवाव्यात, त्याच्या जागा आहे, तो त्याचा हक्क आहे, परंतु तिकडच्या डम्पिंग ग्राउंडचं जे आहे आरक्षण किंवा तिकडचा कचरा किंवा तिकडचं आरक्षण आम्ही का झेलावं, आम्ही वसईकरांनी का झेलावं? त्यामुळे वसई विरारकरांना आमची HP लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे, आम्ही हा मुद्दा देखील लावून धरणार आहोत, कारण आम्ही देखील वसईचे भूमिपुत्र आहोत, आम्ही स्थानिक आहोत. तुमची आमची वसई आम्हाला जागवायची आहे, टिकवायची आहे, वसईचं हिरवं पण टिकवायचं आहे. हे केवळ आमचं काम नाही, त्यासाठी तुमचा देखील सहभाग असणार आहे, तुमची मदत लागणार आहे. तुम्ही रस्त्यावर उतरा, वेळोवेळी कदाचित गावातील लोक संघर्ष करतील, परंतु तुमची एक जी हरकत आहे हे भरपूर काही काम करून जाईल. जर एवढ्या परिसरात लाखो नागरिकांनी लाखो हरकती जर दिल्यात तर येत्या काळामध्ये हे डम्पिंग ग्राउंड हटू शकतं, नाहीतर येणारी तुमची पिढी जी आहे, तुमची पिढी तर निघून जाईल, पण तुमची मुलं बाळं असेल, तुमचे नातवंड असेल, त्यांच्यासाठी हा परिसर किंवा हे डम्पिंग ग्राउंड घातक असेल. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.